मुलीच्या जन्माची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. यशवंतचा चेहरा तर पूर्णपणे उतरला होता. तो धावतच दवाखान्यात आला. काय झालं? यशवंतने विश्वास न बसलेल्या आवाजात विचारलं. यशवंतची आई म्हणाली, काय व्हायचं? दुसरीही मुलगीच झाली. आमच्या घराण्याचा दिवा कसा लागणार आता? डॉक्टर तिथे आले आणि म्हणाले, बाळ आणि आई दोघेही ठीक आहेत. तुम्ही आता तिला भेटू शकता. यशवंत आणि त्याची आई मुलीला पाहण्यासाठी आतमध्ये गेले. यशवंतला आतमध्ये जाण्याची मुळीच इच्छा नव्हती. पण आता त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं शिजत होतं. यशवंत लांबच शांतपणे उभा होता. तो मुलीकडे पाहतही नव्हता, पण त्याचे डोळे बोलत होते. सुमित्राला त्याच्या डोळ्यात तिच्या नशिबाची आणि तिच्या मुलीच्या भविष्याची झलक दिसली. सुमित्राने त्याला हाक मारली. अहो, या ना, आपली मुलगी बघा. त्याने पाळण्यात झोपलेल्या निष्पाप मुलीकडे पाहिलं. तिचे डोळे, हातपाय हलत होते आणि ती शांतपणे श्वास घेत होती. पण यशवंतच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना दिसली नाही. त्याने एकदाही तिला स्पर्श केला नाही. यशवंत बाहेर निघून गेला. तो गुपचूपपणे त्याच्या एका ओळखीच्या डॉक्टरांना काहीतरी बोलू लागला. दोन दिवसांनंतर सुमित्राला डिस्चार्ज मिळणार होता. नर्स बाळाला घेऊन आली आणि सुमित्राच्या कुशीत ठेवलं. सुमित्राने तिला घट्ट धरलं. तिला माहीत होतं, आता तिची परीक्षा सुरू होणार आहे. अखेरीस घरी जाण्याची वेळ आली. सुमित्राच्या आईला बरं वाटत नव्हतं म्हणून ती कालच घरी निघून गेली होती. यशवंत तिला घ्यायला आला होता, पण त्याच्यासोबत त्याचे आई-वडील नव्हते. सुमित्रा आपल्या बाळाला उचलणार तितक्यात एक नर्स तिथे आली आणि म्हणली, बाळाच्या काही टेस्ट बाकी आहेत, त्यामुळे दोन दिवस बाळाला इथेच मेडिकल केअरमध्ये ठेवावं लागेल. यावर सुमित्रा काही बोलणार तेवढ्यात यशवंत म्हणाला, ठीक आहे, काही अडचण नाही. आम्ही तुम्ही सांगाल तेव्हा बाळाला घ्यायला येऊ. आणि त्या दोघांनीही दवाखान्याचा निरोप घेतला. सुमित्रा मात्र काळजीत पडली होती. बाळाला न घेता ती घरी निघाली होती. तिचा जीव वर-खाली होत होता. तिला यशवंतच्या अशा वागण्याचं विशेष वाटत होतं. गाडीत बसल्यावर दोघांमध्ये शांतता होती. सुमित्राने हिंमत करून विचारलं, तुम्ही एकदाही तिला उचललं नाही, तिचा चेहरा पाहिला नाही. यशवंत काही बोलला नाही. त्याने गाडी घराच्या दिशेने वळवली.
घरी पोहोचल्यावर सुमित्राला धक्का बसला. घरात कोणीच नव्हतं. यशवंत तिला म्हणाला, मी तिला हॉस्पिटलमध्येच ठेवून आलो. आता ती आपल्या घरात येणार नाही. सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकली. काय बोलताय तुम्ही? आपली मुलगी? तुम्ही असं कसं करू शकता? माझ्या आईवडिलांना मुलगा हवा होता आणि मलाही. तू मला वारस देऊ शकली नाहीस. आता हे नाटक पुरे कर. यशवंतचा आवाज कठोर होता. सुमित्रा रडू लागली. तिने पदराने आपला चेहरा झाकला. तिला विश्वास बसत नव्हता की तिचा नवरा इतका निर्दयी होऊ शकतो. आणि तू, यशवंत पुढे म्हणाला, तू जर पुन्हा कधी मला त्रास दिलास तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. त्या दिवसापासून सुमित्रा एकटी पडली. तिची मोठी मुलगी होती. तिचं तिला बघायचं होतं. पण तिच्या मनात त्या नवजात मुलीची काळजी सतत सतावत होती. तिने अनेकदा यशवंतला विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिला झिडकारून लावलं. एक दिवस सुमित्राला हॉस्पिटलमधून फोन आला. तिला तातडीने तिथे बोलावण्यात आलं होतं. काय झालं असेल? तिच्या मनात भीती आणि काळजीने घर केलं. ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.